पाठीशी बायको नसली म्हणून काय झालं? आई आहे ना. हा सर असतो बाबा, तो सांभाळून करायचा असतो. एखादा माणूस बाहेरची कामं करत असेल ना, जाऊ द्या, ताण होतोच. ठीक आहे, आई आहे ना तो ताण सहन करायला. पण आता लष्कराच्या भाकऱ्या भाजणं तितकंच अवघड असतं, हे पण काही सोपं काम नाही. म्हणून घरातल्या बायलांना दोघांपैकी एकाची निवड करावीच लागते. अगं ढगुले, अगं मला दे ना, इथं ठसका लागले मला. तू
सॉरी सॉरी, ये घ्या.
सॉरी. लिंबू आहे का नाही त्याच्यात?
हा, थोडस. आदू, अरे हा कुठे गेला? गाडी तर बाहेरच आहे. आदू, मोठे बाई, मोठे बाई, काय करताय तुम्ही?
अधोक्षज, तुझी बायको पाहतेय तरी सुद्धा तोंड देखलं विचारती पा.
मोठे बाई द्या, मी करते ते काम, तुम्ही सारखा.
काय नको, तुला जर करायचं असतं ना तर हे सोडून गेलीच नसतीस तू. मी तुला काम सांगितलं, तू माझ्या अधोक्षजला काम सांगितलं. इंद्रायणी, माझ्या मुलाला मी राजपुत्रासारखं वाढवलंय, त्याला या असं काम करताना मला बघवलं नाही, म्हणून मी लगेच आले. म्हणलं मी करते काम. शेवटी पोराचा त्रास आईलाच कळणार ना, तुला काय? तू निघून गेली हे असलं काम टाकून.
आई अगं तीच करत होती काम, पण
घेतली बायकोची बाजू घेतली. नाही नाही, हे चांगल्याच नवऱ्याचं लक्षण. तुझा नवरा चांगला आहे बरं का. हा अधोक्षज बाबा, मी तुझ्या बायकोला दोष देत नाही. इंद्रायणी, तुला काम करायचं नव्हतं तर मला सांगायचं ना. मी तुला बाहेर जायला नाही म्हणलं असते का? नाही ना.
मोठे बाई द्या, मी करते.
नाही आणि असलं तोंड देखलं काम करत जाऊ खरं सांग, नाही तर अधोक्षजला वाटायचं का आई माझ्या बायकोला जाच करते म्हणून. तू लहानपणापासून या घरात वाढली आहेस, लहानपणी तू काही काम करायची नाही, मी काय बोलायचे का तुला? पण आता तसं नाही, आता तू मोठी झाली आहे, दिग्रसकरांची सून झाली आहे. लोक काय म्हणतील? नाही म्हणजे काय, लोक मला बोलू काही पण बोलते. उद्या नाही तर म्हणतील लोक कधी दिग्रसकरांच्या सुनेने आपल्या नवऱ्याला कामाला लावलं.
आई अगं लोकांचं काय तू.
आय बाबा, लोक काय काही बोलतात, पण तुला सांगते, तुला आणि तुझ्या बायकोला लोकांनी काही बोललेलं मला अजिबात चालायचं नाही.
आई माय, राहू दे ना मोठे बाई, मी करते ना, सोडा ना ते. माझं चुकलं, खरंच चुकलं, माफ करा मला. याच्यापुढे असं कधीच नाही करणार मी. घरातली सगळी कामं करेल, मगच घराबाहेर पडेल. सॉरी ना मोठ्या बाई, प्लीज द्या, द्या ना इकडे तुम्ही.
नाही काय नको, मी माझं माझं बघेन. हे असं तोंड लेखलं नको.
मोठे बाई, वचन देते तुम्हाला, विठुराय शपथ, द्या ना प्लीज.
गुणाचीस.